तर एक महत्वाची बातमी हाती आली आहे ती म्हणजे मुंबईकरांसाठी, कारण मुंबईतील नोकरदार वर्गाचे आता हाल होणार आहेत.
डबेवाले सुट्टीवर जाणार आहेत वृषाली, आणि सहा दिवसांची रजा पंधरा ते वीस एप्रिल पर्यंतच्या सहा दिवसांच्या कालावधीत मुंबईतील सर्व डबेवाले सुट्टीवर जाणार आहेत.
आणि त्यानंतर बावीस एप्रिल पासून पुन्हा एकदा डबेवाले मुंबईकरांच्या सेवेत हजर होणार आहेत. आपण बातम्या आपण स्वतःच दाखवतो. गावोगावी आता यात्रा सुरू झाल्या आहेत आणि मुंबईकरांचे जे खरं तर लाईफलाईन म्हटलं जातं तो म्हणजे मुंबईकरांचा डबेवाला. आता हाच डबेवाला सहा दिवसांच्या सुट्टीवर जाणार आहे. याविषयी बातचीत करूया आपले प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्यासह. सूरज, काय सांगाल, मुंबईतील नोकरदार वर्गाचे हाल होणार आहेत कारण त्यांचे डबेवाले आता सहा दिवस सुट्टीवर जाणार आहेत.
नक्कीच रुबीना, ज्याप्रमाणे आपण बघतो की मुंबईमध्ये मुंबई हा पूर्ण कामगार लोकांचा कामगार लोकांचं शहर आहे आणि त्यांचा पोट डबेवाले डबेवाले भागवतात. तेच डबेवाले आज म्हणजे पंधरा एप्रिल पासून पुढचे सहा दिवस सुट्टीवरती जाणार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर हा जो डबेवाल्यांचा वर्ग आहे तो मुळशी, मावळ, खेड, आंबे, जुन्नर या अकोला या सगळ्या गावातून येतो आणि त्या गावामध्ये त्यांच्या यात्रा सुरू झालेल्या आहेत आणि त्यासाठी त्या यात्रांमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांनी डबेवाल्यांनी सुट्टीचा सुट्टी त्यांना हवी आहे असे डबेवाला असोसिएशनने स्पष्ट केलं आहे.
हम्म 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 निश्चितच धन्यवाद सूरज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.